अंबड पोलिसांची उत्कृष्ट कामगिरी. नाशिक अंबड पोलीस ठाणे गुन्हे शोध पथकानं चैन स्नॅचिंग करणाऱ्या आरोपीस ताब्यात घेत दोन गुन्हे उघडकीस आणण्यात यश मिळवलंय. सुमारे दोन लाख नऊ हजार रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलाय. सदरची कारवाई करण्यात आली. सदर प्रकरणातील आरोपीचे नाव आदित्य एकनाथ सोनवणे, वय पंचवीस वर्ष, व्यवसाय खाजगी नोकरी, अजिंक्य तारा हॉटेल मागे, सदरवाडी सरदवाडी रोड, झापवाडी, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक असं आहे. त्याने अंबड पोलीस ठाणे हद्दीत दोन ठिकाणी चेन स्नॅचिंग केल्याची कबुली दिलेली आहे. त्याच्याकडून मोठ्या प्रमाणात मुद्देमाल हस्तगत करण्यात आलेला आहे. या तपासादरम्यान खालील मुद्देमाल हस्तगत करण्यात आलाय. यामाहा कंपनीची मोटरसायकल क्रमांक एम एच पंधरा जी यू पंधरा बावीस, सोन्याच्या साखळ्या एकाची किंमत नव्वद हजार रुपये तर दुसरीची किंमत चौवेचाळीस हजार रुपये, मिळून अंदाजे दोन लाख नऊ हजार रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला. या यशस्वी कारवाईमुळे परिसरात नागरिकांमध्ये समाधान व्यक्त होत आहे. निर्भिड ज्योत रणरागिणी, निर्भिड ज्योत न्यूजसाठी आशा मोरे, कर्डक, कार्यकारी संपादिका.
अ, अंबड पोलीस स्टेशन हद्दीतील चेन दोन चेन स्नॅचिंग झालेल्या होत्या. ते चेन स्नॅचिंगच्या संदर्भात अ, कालही अ, आरोपी नामे आदित्य अ, एकनाथ सोनवणे हा चेन स्नॅचिंग करण्याच्या उद्देशानं अंबड पोलीस स्टेशन हद्दीत आलेला आहे अशी बातमी मिळाल्याने आम्ही अ, सर्व डी बी पथकाने सापळा रचून आरोपी आदित्य एकनाथ सोनवणे याला छत्रपती संभाजी स्टेडियम येथे ताब्यात घेतले. ते त्याला पोलीस स्टेशन येथे आणून त्याच्याकडे चौकशी केली असता त्याने अंबड पोलीस स्टेशन हद्दीमध्ये दोन हजार चोवीसमध्ये एक चेन स्नॅचिंग केलेली आहे आणि अ, आता जून महिन्यात एक चेन स्नॅचिंग असे दोन गुन्हे त्याने केलेले आहे. त्या त्याप्रमाणे आम्ही आरोपितास अ, आरोपिताने दिलेल्या निवेदनाप्रमाणे आरोपी जे ज्या ठिकाणी सोनं विकलेलं आहे त्या ठिकाणी आम्ही त्याला घेऊन सोनाराकडून आम्ही दोन गुन्ह्यातील मुद्देमाल अ, जप्त केलेला आहे.
सर, या या आरोपी तुम्ही जो जमा केलेला आहे त्यापूर्वी त्याची काही पार्श्वभूमी आहे का आपल्याकडे?
हा, आरोपी आदित्य एकनाथ सोनवणे या- याच्यावर मा माग- मागच्या वर्षी किंवा त्याच्या अगोदरही बरेच चेन स्नॅचिंगचे, रॉबरीचे गुन्हे दाखल आहेत.